नमस्कार, मी रुचिता. Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, शेवगा, मटार आणि हरभरा बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात सोयाबीनची आवक सरासरीपेक्षा कमीच आहे, तरीही बाजारात सोयाबीनचा भाव दबावतच आहे. उत्पादन घटल्यानंतर शेतकरी दरात वाढीची अपेक्षा करतोय, मात्र अजूनही अपेक्षित दर झाला नाहीये. प्रक्रिया प्लांटचे सोयाबीन खरेदीचे भाव 4750 ते 4850 रुपये या दरम्यान होते. बाजार समित्यांमध्ये सोयाबीन सरासरी 4000 ते 4500 रुपयाने विकले जात आहेत. सोयाबीनला बाजारात गुणवत्ता आणि ओलाव्यानुसार दर मिळतोय. सोयाबीन बाजारातील ही स्थिती कायम राहील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाची आवक सरासरीपेक्षा कमीच आहे, तरीही शेतकऱ्यांना अपेक्षित दर मिळताना दिसत नाहीये. सीसीआयची कापूस खरेदी ही दिवसेंदिवस वाढतीये. यामुळे अनेक बाजारांमध्ये कापसाच्या दरात काहीशी सुधारणा झाली. मराठवाड्यातील बाजारांमध्ये दर काहीसे अधिक दिसत आहेत. मराठवाड्यात अतिवृष्टीने मोठं नुकसान केलं होतं, याचा परिणाम कापसाच्या दरावर दिसतोय. देशात सध्या कापूस सरासरी 6900 ते 7300 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. देशातील कापसाचं उत्पादनही कमी झालंय, परंतु आयातीचा दबाव आहे. यामुळे पुढील काही आठवडे कापसाचा बाजार या भावपातळीच्या दरम्यान राहू शकतो असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात शेवग्याच्या दरातील तेजी कायम आहे. राज्यातील केवळ पुणे आणि मुंबई बाजारातच शेवग्याची आवक अधिक दिसतीये. इतर बाजारांमधील आवक 10 क्विंटलपेक्षाही कमी आहे. त्यामुळे सध्या शेवग्याला सरासरी 8000 ते 10,000 रुपयांच्या दरम्यान दर मिळत आहेत. सध्या शेवग्याची आवक कमीच आहे, तर दुसरीकडे शेवग्याला उठाव चांगला आहे. शेवग्याची आवक पुढील काही दिवस तरी कमीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील बाजारात शेवग्याचे दरही काही दिवस तेजीतच राहू शकतात असा अंदाज शेवगा बाजारातील जाणकारांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात हरभऱ्याची आवक कमीच आहे, तर दुसरीकडे हरभऱ्याला उठाव आहे. मात्र तरीही हरभरा दर दबावातच आहेत. हरभऱ्याला हमीभावापेक्षाही कमी दर मिळतात. केंद्र सरकारने यंदाच्या हंगामात हरभऱ्याला प्रति क्विंटल 5875 रुपये हमीभाव जाहीर केला. तर बाजारात सध्या हरभरा 4900 ते 5200 रुपयाने विकला जातोय. आयात मोठ्या प्रमाणात होत असल्याने दर दबावात आहेत. हरभरा आयात आणि वाटाणा आयातीमुळे हरभरा दरावरील दबाव कायम राहील असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात सध्या मटारची आवक खूपच कमी आहे, त्यामुळे दरही तेजीत आहेत. मटारला विशिष्ट खाद्यपदार्थांमध्ये मागणी असतेच, परंतु पावसाने पिकाचं उत्पादन कमी झाल्याचं शेतकरी सांगतायत. सध्या पुणे आणि मुंबई बाजारातच मटाराची आवक चांगली दिसते. इतर बाजारांमधील आवक कमीच आहे, यामुळे दराला चांगला आधार आहे. सध्या मटार बाजारात 7000 ते 8000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला जातोय. मटारची आवक पुढील काही दिवस कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही चांगले राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.